8 वाजता. किती वाजता?
10 वाजता, 10:30 वाजता.
आमच्या धनश्रीचे आज रक्षाबंधन आहे. होय धनश्री? लेट पण थेट.
ड्रेस आणायचा येताना.
तर म्हटलं चला आज सकाळ सकाळ.
बरोबर.
काय करायचं काय पुढे?
चिवचा लय लाड असतो हे की नाही समू?
सगळ्यात बारकी आहे.
सगळ्यात बारकी आहे. ववळ.
तुम्ही आता केव्हा येता?
ववळ.
आता काय मिळेल टाइम तेव्हा.
या एखाद दिवशी.
दुसऱ्या दादाला बांध. <laughs> बस दादा.
ए,
आता मोठा दाता भाऊ आहे चिवताईचं. हा बघू. हा बरोबर. आता लाव गंध, छानपैकी गंध लाव मोठ्या दादाला. मोठा दादा आहे चिवताईचा.
अरे काय झालं करायचं?
चिवताई रोज फोन कराय, समो दादा तू कवा येणार आहे? होय. <laughs> थांब दादा कडतय.
ह्याच्यानं परत
हाय हाय, असू दे असू दे.
लाखी.
बांध. तर आज रविवार सुट्टी आहे म्हणून हे पण दोघं आज सकाळ सकाळ आले. ववळ आता.
फोन कर कर.
तर बसवलं बघा मुलांना जेवायला. कशी झाली रे भाजी पनीरची?
एक नंबर.
होय का? होय समू, सोमू, सोनू. तर अचानक ठरलं होतं त्यांचं यायचं, तर आली. इकडं चिव पण बसली जेवायला. चिव आमचे फोन करून करून जार. इकडं दादा पण बसला जेवायला. हे दादा, आवडली ना पनीरची भाजी? <laughs> तर जेवा. तिकड झाली. थोडं मीठ, हे मीठ टाका आणि लिंबू पीठ. बाहेर आलाय उंट. <laughs> दमानी जा काय, आणि पोचल्यावर फोन कर. चिऊ बाय कर त्याला. <laughs> बस की. फोन कर, दमानी जा. बर बर हो. <laughs>